अंगणवाडी सेविका व आशा स्वयंसेविका यांच्यासाठी विमा कवच पंधरा हजार कसे क्लेम करायचं आणि योजनेचे तपशील आपल्याला बघायचं आहे आणि कोणत्या योजनेतून हे पंधरा हजार विमा कवच दिले जाते आणि त्याचं अर्ज प्रक्रिया काय असेल हे सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, भारत सरकार व विविध राज्य सरकारनी अंगणवाडी सेविका आणि आशा कार्यकर्त्यासाठी विमा कवच उपलब्ध करून दिले आहे. अनेक राज्यामध्ये या सेविकांसाठी सुमारे पंधरा हजार किंवा त्याहून अधिक विमा कवच योजनेचा समावेश असतो. योजनेचे तपशील आपल्याला पुढे बघायचे आहे. तर बघा, योजनेचे तपशील आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेत वार्षिक प्री प्रीमियम किती असेल? तीनशे तीस रुपये तुम्हाला वार्षिक प्रीमियम भरावं लागेल आणि त्याच्यात आपल्याला विमा संरक्षण किती मिळणार आहे? मग दोन लाखपर्यंत विमा संरक्षण मिळेल. अठरा ते साठ अठरा ते पन्नास वयोगटातील व्यक्तींसाठी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना असेल. दुसरं असेल बघा, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. प्रधानमंत्री से सुरक्षा विमा योजना वार्षिक प्रीमियम किती असेल? तर बघा, वार्षिक प्रीमियम असेल बारा रुपये. तुम्हाला वार्षिक प्रीमियम किती भरावं लागेल? बारा रुपये. आणि अपघात अपघाती विमा संरक्षण दोन लाख पर्यंत तुम्हाला मिळू शकते. एज लिमिट काय असेल याचं? अठरा ते सत्तर वयोगटातील व्यक्तींसाठी प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना असेल आणि वार्षिक प्रीमियम बारा रुपये तुम्हाला भरावं लागेल. तिसरा पॉईंट आहे विशेष विमा योजनेमध्ये समावेश. आता विशेष विमा योजनेमध्ये काय समावेश असेल? तर बघा, काही राज्य अंग अंगणवाडी सेवक व आशासाठी स्वतंत्र विमा योजना लागू करतात. त्यामध्ये अपघात, आरोग्य व इतर लाभ मिळू दिले जातात. विमा रक्कम पंधरा हजारपासून अधिक असू शकते. लाभ मिळवण्यासाठी काय करायचं या विम्यासाठी? तर बघा, अंगणवाडी सेविका व आशा कार्यकर्त्यांनी त्यांच्या संबंधित स्थानिक कार्यालयात संपर्क साधायचे साधावा लागतो. नंतर दुसरं आहे, आवश्यक कागदपत्रे जमा करावी लागतात. आधार कार्ड, बँक खाते, तपशील ओळखपत्र इत्यादी तुम्हाला डॉक्युमेंट त्या ठिकाणी सबमिट करायचे असतात. आता विमा रक्कम पंधरा हजार कसा अर्ज करावा, कसं क्लेम करून घ्यायचं आहे तर विम्यासाठी? तर बघा, विमा क्लेम करण्यासाठी अर्ज कसा करावा? अंगणवाडी सेविका आणि आशा कार्यकर्त्यांसाठी उपलब्ध असलेले पंधरा हजार विमा कवचासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया साधारणपणे खालीलप्रमाणे असते, मात्र ही प्रक्रिया राज्यनिहाय बदलू शकते. तर बघा, स्टेट वाईज बदलू शकते ही प्रक्रिया. तुमच्या स्थानिक कार्यालयाशी संपर्क साधून योजनेच्या अचूक तपशीलची खात्री करून घ्यायचे. तर बघा, आपल्याला अचूक माहिती हवी असेल किंवा आपल्याला आणखी याच्यापेक्षा जास्त माहिती हवी असेल तर आपण आपल्या कार्यालयाशी संपर्क साधून आपण याची माहिती घेऊ शकतो. अर्ज प्रक्रिया काय असेल बघा, अर्ज करण्याची पद्धत आहे. विमा योजनेची माहिती मिळवा. स्थानिक अंगणवाडी केंद्र, महिला व बाल विकास विभाग किंवा आरोग्य विभागाच्या कार्यालयात योजनेबद्दल चौकशी करायचे. दुसरं आहे, तुम्हाला विमा योजनेचे नाव, प्रीमियम रक्कम, पात्रता निष्कर्ष आणि अर्जाची अंतिम तारीख जाणून घ्यायची आहे. तर आवश्यक कागदपत्रे कोणकोणते जोडायचे आपल्याला? आवश्यक कागदपत्रे असेल आधार कार्ड, बँक तपशील, I F C कोडसहित. बघा, तुमच्या बँक अकाउंट असेल त्या पासबुकवरती बँक अकाउंटच्या खाली I F C code दिला असेल तोही ॲक्युरेट द्यायचा आहे. तिसरा आहे, सेविका आणि आशा कार्यकर्ते म्हणून नियुक्तीचे प्रमाणपत्र, जे तुम्हाला जॉईनिंग लेटर दिलं असेल ते लेटर तुम्ही यासोबत या ठिकाणी जोडायचं आहे. विमा योजना अर्जाचा फॉर्म स्थानिक कार्यालयातून मिळवा. बघा, विमा योजनेचं काय अर्जाचा फॉर्म तुम्हाला कुठून घ्यायचं आहे? स्थानिक किंवा ऑनलाईन पोर्टलवरती सुद्धा असते. तर तुम्हाला जर ऑनलाईन मिळालं नसेल तर तुम्ही स्थानिक योज विमा योजनेच्या अर्जाचा फॉर्म स्थानिक कार्यालयातून तुम्ही घेऊ शकता. शेवटचा पॉईंट असेल पासपोर्ट आकाराचा फोटो त्या ठिकाणी अर्जावरती तुम्हाला चिपकायचं आहे. आता तीन तीन नंबरचं पॉईंट आहे बघा, ऑनलाईन आणि ऑफलाईन. बघा, काही स्टेटमध्ये ऑनलाईन असते, काही स्टेटमध्ये ऑफलाईन असेल तर त्याच्यानुसार तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन किंवा ऑफलाईन असेल तर काही योजनेसाठी ऑनलाईन अर्जाची सुविधा असते. संबंधित विमा योजनेच्या पोर्टलवर जाऊन अर्ज करू शकतात. ऑफलाईनसाठी स्थानिक कार्यालयात अर्ज फॉर्म भरा व कागदपत्र जोडून सादर करा. तर बघा, ऑनलाईन असेल तर तुम्ही पोर्टलवरती जाऊन तुम्ही तुमचं फॉर्म ॲप्लिकेशन सबमिट करू शकता किंवा ऑफलाईन प्रक्रिया असेल त्या ठिकाणी तर ऑफ ऑफलाईन स्थानिक कार्यालयात अर्ज तुम्हाला काय करायचं त्या ठिकाणी जाऊन सबमिट करायचं. सर्व कागदपत्र जोडून त्या ठिकाणी सबमिट करून द्यायचं आहे. चौथा मुद्दा आहे चौथा मुद्दा आहे प्र प्रक्रियेचे पालन. आता प्रक्रियेचे पालन कोणकोणते करायचे तुम्हाला? अर्ज सादर केल्यानंतर त्याची पावती घ्यायची. तर बघा, तुम्ही अर्ज सबमिट करताना तुम्हाला काय करायचं आहे, त्या ठिकाणी पावती घ्यायची आहे. आता जसं आपण ऑनलाईन पोर्टलवरती जर आपण ॲप्लिकेशन सबमिट केलं असेल तर त्या ठिकाणी ऑटोमॅटिक तुम्हाला जे रजिस्ट्रेशन नंबर त्या ठिकाणी जनरेट होईल किंवा तुमची शेवटची पावती तुम्हाला जनरेट होईल आणि ॲप्लिकेशनसुद्धा त्या ठिकाणी प्रिंट करता येणार आहे. ऑफलाईन असेल तर तुम्ही काय करायचं, त्या ठिकाणी ज्या कार्यालयामध्ये तुम्ही ऑफलाईन ॲप्लिकेशन सबमिट करताय त्या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला पावती घ्यायचं आहे. विमा मंजुरीसाठी तुम्हाला काही अतिरिक्त तपासणीसाठी बोलवले जाऊ शकते. बघा, विमा मंजुरीसाठी तुम्हाला काही अतिरिक्त तपासणीसाठी बोल बोलवले जाऊ शकते. पाचवा मुद्दा आहे बघा, प्रीमियम भरणे. आता प्रीमियम आपल्याला जसं बोललो वार्षिकमध्ये वार्षिक आणि किती प्रीमियम भरायचं तेही आपण पाहिलं. तर या ठिकाणी बघा, जर ही योजना प्रीमियम आधारित असेल तर तो स्थानिक कार्यालयातून किंवा ऑनलाईन पद्धतीने भरणे आवश्यक आहे. सहावा मुद्दा आहे विमा प्रमाणपत्र मिळवा. आता तुम्हाला काय करायचं, विमा प्रमाणपत्र मिळवायचं आहे. यशस्वी अर्जानंतर की विमा कवचाचे प्रमाणपत्र तुम्हाला दिले जाते. अधिक माहितीसाठी तुम्हाला महिले महिला बालविकास विभाग किंवा राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एमचे स्थानिक कार्यालयाशी संपर्क साधून तुम्ही आणखी माहिती घेऊ शकतात. या पद्धतीने हे तुम्ही विमा कवच कवच क्लेम करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील आणि असेच वेगवेगळे भरतीबद्दलसुद्धा मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. एखादी कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं क्वेश्चन असेल किंवा रिझल्ट असेल किंवा त्याची भरती असेल किंवा त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं भरायचं तेही मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला भरतीची अपडेट मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.